तिकडं पण.
मम्मी असं बंद.
चला लाईव्हला या सर्वांनी. आपली Marathi Sanskruti लाईव्हवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार दादा, लाईक डन, धन्यवाद. राकेश दादा नमस्कार.
आजी, ए, आजीला आवाज दे. आजीला जाऊन दे मला इथे मला ओरडते. तू आजी ओरडू दे, ओरडू दे, जाऊ दे.
आज काय बेत होता मग? काय नाही, भाजी चपाती. भाजी चपाती दादा. तुमचं झालं का नाही जेवण सर्वांचं? जेवण झालं का सर्वांचं? नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हाला पण नमस्कार. कुठून आहात नक्की सांगा. तन्वी, कुठून आहात तुम्ही? माझं पण झालं ताई. आज आमच्याकडे व्हेज मेनू, वरण भात पोळी. छान, मस्त दादा.
आताच तर मला किती चावतो म्हणून.
नाही का?
खोटा आरडा आहे आई.
नाही, मोठ्यांना चावत नाही.
छान बेत होता दादा. माझं पण जेवण झालेलं आहे. आपलं फेऱ्या मारते इकडं. शुद्ध शाकाहारी हो, शुद्ध शाकाहारी. जेवण झालं का तुमचं सर्वांचं? नक्की सांगा. ताई कुठे आहात? इथं बाहेर आहे. बॅक कॅमेरा दाखवते. मी काय असं बाहेर आहे, फेऱ्या मारत आहे. इकडे दुकान वगैरे दिसतंय. संदीप दादा नमस्कार. पळू नका ग. संदीप दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अनिल दादा नमस्कार. डोंबिवलीवरून आहे, डोंबिवलीवरून. ए नको हात लावू, चावल ते. नको ए, ऐकायचं का नाही तुम्हाला?
ए बाबा.
ए गप्प बसा, चावल ते कुत्र. पुढे येऊ नका, चावला ते कुत्र. डिंपू नको जाऊ. मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सर्व ताई दादांना नमस्कार. हो, इकडे ह्या साईडला खेळा. ए पिऊ तिकडे जाऊ दे, नको त्यांना. हा का? भाऊ नाही का सोबत? आहे, सर्व फॅमिली आहे दादा, सर्वजण आहे आम्ही.
दीदी.
जेवण झाल्यावर चक्कर मारतोय आपलं असं बाहेर.
दिंपे.
त्यांना सांग सांग.
आपल्याला दिसलं नाही ग.
संदीप दादा, जेवण झालं का तुमचं?
बाबा, ते कोल्हा कोल्हा.
जेवण झालं का नक्की सांगा. इथं डॉग आहे, दिसतंय का कुत्र? डॉगी.
असू दे, जा तिकडे.
राकेश दादा म्हणतात अनिल भाऊ नमस्कार.
आपण इथेच थांबू, वेट कर. रॉकी.
भाऊंना पण पाहायचं आहे.
कैसे है?
हो.
अच्छे है, मजबूत है.
अनिल भाऊ नमस्कार. हो. राकेश दादा नमस्कार. ताई नमस्कार. हा डॉग मांजरींना काही करत नाही का? बाहेर आहे दादा, आणि मांजर घरी असतं ना. मांजर घरात असतं, मांजर नाही फिरायला येत.
चिडिया उड भुर भुर, डिंपू उड भुर भुर. तर आपण चिमणी कावळा चिमणी कावळा.
जेवण झालं का तुषार दादा तुमचं? मांजरी बाहेर जात नाही का? नाही जात अजिबात बाहेर. नाही जात मांजर बाहेर आमचं.
काका.
त्याला घरी बसायची सवय झाली तुषार दादा, मांजर बाहेर नाही जात.
जेवण झालं का तुषार दादा? नितेश दादा नमस्कार.
चिमणी उड, कावळा उड, कबूतर उड, पोपट उड, मोर उड, मोर उडते.
जेवायचं आहे आता, तुमचा लाईव्ह दिसला म्हणून थांबलो. बर बर तुषार दादा, जेवण करून घ्या.
कावळा उड.
आज दिवसभरात वेळ नाही भेटला मला लाईव्ह घ्यायला. इकडं मी माहेरी आली आहे ना, अजिबात वेळ भेटला नाही त्यामुळे.
धोकेबाज.
आई, काय चाललंय ग?
हा, चल चल चल.
लाईक केलं, thank you तुषार दादा.
कावळा उड, घर उड.
तुम्हाला मांजरं आवडतात का तुषार दादा?
शी, शी, शी. गंदी बदमाश. हे चला आपण
हा, चला.
नको, मी हगीसला जाऊ. संपली ती. पकड मला.
ते कुठे गेले दुकानला? आले का नाही?
माहित नाही अजून. बाबा पेप्सी आणायला लागले.
आवडतात, पण माझे दोन्ही मांजरे गावातच फिरतात. हो का? मी पण त्या मांजरांना जेवण कोण देणार सासरी. हो का? मला खूप आवडतात मांजरं. आता ते माझ्याकडे मांजरं आहेत, त्यांना 5 वर्ष पूर्ण झाली, 6वं वर्ष लागलेले. ते इतकी मोठी मांजरं आहेत आणि ते बाहेर अजिबात जात नाहीत. खिडकीतून खाली बघतात पण जात नाहीत बाहेर ते.
मम्मी, आजी सांगितली चाट मसाला आण. चल बघू.
नाहीत बाहेर जात. मनोहर दादा नमस्कार. Like done. Manohar दादा धन्यवाद. जेवण झालं का मनोहर दादा तुमचं? लाईव्ह आल्याबद्दल आभारी आहे, वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांनी. तर चॅनलला मी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, जाऊन पहा सर्वांनी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्हला उपस्थित सर्व ताई व दादा यांना मनापासून नमस्कार मनोहर दादांचा. इकडं असं झाडं वगैरे, बिल्डिंग. प्रशांत दादा नमस्कार. जेवण झाले का प्रशांत दादा?
भाची कुठे आहे? आहे आहे, सर्व खेळतात इथं. माझे छोटे आहे ते मी पाळले नाही, पण ते स्वतःहून घरी आले आणि थांबले म्हणून मी त्यांना जेवण देतो. हो द्या तुषार दादा, मुक्या जनावराला दिलेलं चांगलं असतं खायला. चांगलं असतात मांजरं घरी असलेली. काय प्रॉब्लेम नाही मांजरांपासून. माझ्याकडे तर तीन मोठे आणि एक छोटा आहे त्यांचा पिल्लू. तिघ चौघे मांजर आहेत माझ्याकडे. पाच होते आधी, त्यातलं एक जण गेलं. पाच मांजरं होती. प्रशांत दादा, जेवण झालं का? हो झालं प्रशांत दादा, तुमचं झालं का? पाऊस आहे की नाही? पाऊस नाही आहे, पावसाने सुट्टी घेतली. पावसाने सुट्टी घेतलेली आहे प्रशांत दादा.
नाही, आणि ते असतं ना औषध जेवायचं. काय करत नाही, असं उगवायचं.
हो, ते विंचू सापापासून संरक्षण करतात. हो बरोबर तुषार दादा, बरोबर. छान असतात मांजरं पाळलेली घरात. आणि ते त्यांना आपण एकदा सांगितलं की घाण वगैरे नाहीत करत, व्यवस्थित जातात सगळे. या जेवायला बसलो आहे मी. हो प्रशांत दादा, करा जेवण. भाजी काय आहे? मला दादा नका बोलू का हो? काय आहे आज तुमच्याकडे मेनू प्रशांत दादा? नक्की सांगा. तर चला, मी 5 मिनिटच आहे लाईव्हला. चला ताई बाय, छान वाटलं, जातो जेवायला. हो हो प्रशांत दादा, नक्की जावा. नंतर या लाईव्हला. तुषार दादा बाय.
संध्याकाळी
व्हिडिओ अपलोड केलेला आहे तुषार दादा, जाऊन पहा चॅनलला आपल्या.
पडलाच नाही, मोठा दगड घेतला.
घेवडा आमटी भात छानच.
पडला.
हो, चपाती छान भेटतंय.
नको.
ए लागल ना तिकडं, मारू नका तसं दगड. तू बसलेत ना लोक, येतील भांडायला. तसं नको तिथं करू, चल इकडं. तुषार दादा, मी जातो बोललो. हो नक्की बघतो व्हिडिओ. हो तुषार दादा, नक्की पहा व्हिडिओ. तुमची कमेंट नसती दादा, मला कमेंट करा एका व्हिडिओला तुषार दादा.
आलो आलो.
कमेंट करा बर. आता तुम्ही व्हिडिओ पाहिले की त्या व्हिडिओला कमेंट करा आजच्या व्हिडिओला. मी तुमच्यापेक्षा लहान आहे. असू द्या दादा, काय नाही. प्रशांत दादा, व्हिडिओ मस्त असतात. हो हो ताई, लक्षात नाही राहत म्हणून राहून जाते. बर बर तुषार दादा, काही हरकत नाही. आता मी पण बॅक जाईन एक 5 मिनिटांनी. उद्या घेईन लाईव्ह. Bye bye. Prashant दादा बोलतात बाय बाय. काय उजेड नाही इकडं, त्यामुळं अंधार सगळं. असं लाईटी नाही तेवढे. Good night. हो प्रशांत दादा, गुड नाईट. या परत लाईव्हला उद्या. तर चला सर्वांना बाय, उद्या भेटू लाईव्हला. वेळात वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हला सर्वांची आभारी आहे. व्हिडिओ पहा सर्वांनी, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
दीदी कुठे आहे?
तिथंच होती ना, आत्ता तिकडेच गेली ती.
आतमध्ये.
आत्ता इथंच होती बघा, तिकडे गेली का?
आतमध्ये येते.
हा, गेली असेल बघा बरं. चला पळा. मी येणार नाही लाईव्हवर. का हो प्रशांत दादा, काय झालं? का बोलताय असं मी येणार नाही? प्रशांत दादा का नाही येणार? प्रशांत दादा का बोलता नाही येणार?
सांगितलंय उद्या येतो म्हणून. ते आज ती कुठं जाऊन
उद्यापासून बहीण रुसली आहे भावावर. नाही प्रशांत दादा, तसं काय नाही या.
अजिबात नाही कसं काय? तर बाय सर्वांना, घ्या काळजी, गुड नाईट. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना, बाय. शुभरात्री, बाय बाय सर्वांना. प्रशांत दादा रुसले नाही इथं कोणी. बाय बाय सर्वांना, बाय. इकडे लाईटी नाही आहेत, दिसत नाही आहे काय. येणार नाही असे होणार नाही. मग काय बोलताय प्रशांत दादा? बाय सर्वांना, शुभरात्री. उद्या भेटू उद्या. हे बघा, इथं सगळं अंधार आहे, दिसत नाही आहे काय.